स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर Rashtriya Military School देशाच्या डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंतर्गत देशामध्ये 5 महत्त्वाचे Rashtriya Military School आहेत. तर हे 5 महत्त्वाचे Rashtriya Military School याचे फॉर्म ओपन झाले. तर याचे जे फॉर्म आहेत कसे भरायचे आहेत, त्याच्यामध्ये RMS Bangalore, RMS Chail, RMS Ajmer, RMS Belgaum आणि RMS Dholpur हे 5 महत्त्वाचे Rashtriya Military School डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंतर्गत देशामध्ये आहेत. त्याच्यामध्ये हिमाचल प्रदेश, राजस्थानमध्ये अजमेर आणि ढोलपूरमध्ये आणि कर्नाटकमध्ये बेळगाव, बेंगलोर. तर हे 5 महत्त्वाचे Rashtriya Military School जर आपण पाहिलं तर क्वालिटीजमध्ये सैनिक स्कूलच्या बरोबरीचे आहेत किंवा इव्हन दो काही वेळेस त्याच्यापेक्षाही बेटर असू शकतात, कारण याच्यामधून जे विद्यार्थी पुढे गेलेले आहेत ते मोस्टली NDA सारख्या ठिकाणी पुढे जाण्याचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे. वरून जे सैनिक स्कूलला फीज आहे ते फीज पण याच्यामध्ये प्रमाण कमी आहे. परंतु हे फॉर्म भरायच्या अगोदर आपल्याला याचं आरक्षण माहीत असणं आवश्यक आहे की जे सिव्हिलियन आहेत, सामान्य नागरिक आहेत, यांना याच्यामध्ये थोड्याशा कमी जागा आहेत. मग नेमक्या किती जागा आहेत, आरक्षण कसं आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्याची पात्रता काय असली पाहिजे, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये क्लॅरिटीने पाहणार आहे. नमस्कार, स्वागत आहे आपला आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचे फॉर्म ओपन झाले आहेत त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती बघणार आहे. Rashtriya Military School सैनिक स्कूल सारखंच सेम आहे, फक्त हे पाचच स्कूल आहेत देशामध्ये जे डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंतर्गत. याच्यामध्ये पण विद्यार्थ्यांना 6वी ते 12वी असं शिक्षण दिलं जातं, जेणेकरून विद्यार्थी 12वी नंतर NDA आणि डिफेन्स मधल्या महत्वाच्या स्पर्धा परीक्षांमध्ये तो पास झाला पाहिजे. तर हे RMS जे एक्झाम आहेत हे फार महत्वाचे आहे, कारण हे डिसेंबर महिन्यामध्ये एक्झाम साधारण होत असते. याची अजून डेट नाही आलेली, पण फॉर्म ओपन झाले. फॉर्म भरण्यासाठी थोडासा अवधी दिलेला आहे, एकच महिन्याचा अवधी आहे आणि फॉर्म कसा भरायचा आहे सगळ्या गोष्टी आपण आज डिटेलमध्ये याबद्दल पाहणार आहे. तर राष्ट्रीय मिलिटरी स्कूलसाठी आपली ऑनलाईन लाईव्ह क्लासची बॅचेस आपल्या चालू आहेत, त्याच्यामध्ये ऑलरेडी आपली मुलं मिलिटरी स्कूलची तयारी पण त्यामध्ये करत आहेत. तो मिलिटरी स्कूलचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही जी परीक्षा आहे ही आपल्याला इंग्लिश आणि हिंदी या भाषेमधून द्यावी लागते. तर हे फार महत्त्वाची गोष्ट व्हिडिओच्या सुरुवातीला आपण क्लिअर करतोय, म्हणजे सगळ्यांना आयडिया येते की याच्यामध्ये परीक्षा कोणासाठी. तो ही परीक्षा 5वी, इयत्ता 6वी आणि इयत्ता 9वी या इयत्तेला RMS ला प्रवेश मिळण्यासाठी आहे. सेम सैनिक स्कूल सारखाच पॅटर्न आहे, एज क्रायटेरिया वगैरे सगळं सेम आहे, आपण बघूया. तर RMS बद्दल रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं आहे 10 सप्टेंबर पासून, कालपासून चालू झालेलं आहे आणि जी एंड डेट आहे 9 ऑक्टोबर, तो 9 ऑक्टोबरच्या आत आपला फॉर्म भरायचा आहे. तर यासाठी त्यानंतर 9 ऑक्टोबर झाल्यानंतर 10 ते 14 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला याचं या ठिकाणी एक्झाम लोकेशन चेंज करता येऊ शकतो जर करायचं असेल तर. लक्षात घ्या, मिलिटरी स्कूलसाठी आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रासाठी एकच सेंटर होतं, ते म्हणजे पुणे. त्यामुळे आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही जर लवकर फॉर्म भरले तर तुम्हाला पुणे सेंटर मिळणार आहे. कारण आम्ही अनुभव घेतला त्याच्या अगोदर की काही उशिरा फॉर्म भरले होते त्यांना आउट ऑफ स्टेट त्यांना सेंटर आलं होतं आणि ते मग नाही ते पालकांना जावं लागलं होतं.
मग लवकरात लवकर जर तुम्ही फॉर्म भरून घेतला तर तुम्हाला पुणे सेंटर हे व्यवस्थितरित्या सर्वांना मिळणार आहे. डेट ऑफ एक्झामिनेशन याच्यामध्ये डिक्लेअर झालेलं नाही, पण डिसेंबर महिन्यामध्ये एक्झाम राहणार आहे. तर ह्या 5 RMS स्कूलसाठी जे ऍडव्हर्टाईज आले होते त्याच्यामध्ये दिसतं आपल्याला की जे विद्यार्थी लक्षात घ्या इयत्ता 6वीला RMS मध्ये प्रवेश मिळणार आहे. तर इयत्ता 6वीला प्रवेश मिळण्यासाठी हा विद्यार्थ्याचं वय महत्वाचं आहे, तो कितवीला हे महत्वाचं नाही, तो चौथीला असेल, पाचवीला असेल किंवा पाचवीला किंवा सहावीला असेल, काही प्रॉब्लेम नाही. त्याचं वय जे आहे 31 मार्च 2026 पर्यंत 10 ते 12 म्हणजे सैनिक स्कूल सारखे क्रायटेरिया आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची बर्थडेट ही 1 एप्रिल 2014, 1 एप्रिल 2014 ते 31 मार्च 2016 या दरम्यान किंवा या तारखेला आहे त्यांना हा फॉर्म भरता येणार आहे इयत्ता 6वीसाठी. दिसते आपल्याला परत एकदा डेट 31 मार्च, 1 एप्रिल 2014 ते 31 मार्च 2016 या दरम्यान बजेट असेल तर इयत्ता 6वीसाठी हा फॉर्म नक्की आपण भरू शकता. तर याच्यामध्ये मुलगा मुलगी दोघांनाही याच्यामध्ये संधी आहे. त्यानंतर याच्यामध्ये जो रिझर्वेशन क्रायटेरिया तो कसा आहे तो पण आपण बघणार आहे. तर इयत्ता 9वीसाठी पण फॉर्म ओपन झाले. इयत्ता 9वीसाठी ज्या विद्यार्थ्यांचं वय 13 ते 15 आहे त्यांना फॉर्म भरता येणार. त्यासाठी बर्थ डेट त्यांची दिलेली 1 एप्रिल 2011 ते 31 मार्च 2013, 1 एप्रिल 2011 ते 31 मार्च 2013 यांच्या दरम्यान ज्यांची बर्थ डेट आहे त्यांना इयत्ता 9वीसाठी फॉर्म भरता येणार. तर याच्यामध्ये जे आता डिफेन्स मधले पालक आहेत ना यांनाही सुवर्ण संधी. बऱ्याचशा म्हणजे आता व्हिडिओ महत्वाचा आहे कारण डिफेन्स मधल्या पालकांना या गोष्टींची माहिती नसते. आता त्यांना फॉर्म आल्यानंतर समजलं असेल, पण ऑलरेडी जर तयारी व्यवस्थित केली तर डिफेन्स मधल्या पालकांनी सगळ्यात मोठी संधी राहते. तर क्लास 6 आणि क्लास 9 साठी यासाठी आपण फॉर्म भरू शकतो. यासाठी जी परीक्षा असते त्याच्याबद्दल आपण बोलूया. क्लास 6 साठी 200 मार्काचा पेपर राहतो आणि क्लास 9 साठी पण 200 मार्काचा राहतो. त्याच्यामध्ये क्लास 6 च्या पेपरमध्ये intelligence, general knowledge, mathematics, English असे मिळून 250 50 प्रश्न, चारही विषयाचे 200 मार्काला पेपर राहतो. आणि क्लास 9 साठी English, Hindi, social science, mathematics आणि सायन्स हे सगळे मिळून 200 प्रश्न राहतात. इयत्ता 8वी लेवलचा सिलेबस राहतो. आता याच्यामध्ये आपण बघूया की रिझर्वेशन कसं आहे. तर याच्यामधल्या 70% जागा, आता 5 स्कूल आहेत, 5 स्कूलला जर आपण साधारणपणे 100 किंवा 90, 80 अशा जागा जरी पकडल्या, 80 साधारण, एक 450च्या म्हणजे 400च्या आसपास किंवा 450च्या आसपास हे साधारण जागा होतात. तर याच्यामधल्या 70% जागा ह्या एअरफोर्स, नेव्ही किंवा JCOOR या कॅटेगरीसाठी आहे डिफेन्समध्ये. त्यातनं त्यातले 20% जागा लक्षात घ्या, हे त्यांनी यावेळेस पहिल्यांदा दिलेले आहे. अगोदर हे 30% एकत्र द्यायचे, पण आता यावेळेस दिलेले आहे की ऑफिसर्स जे सर्विंग अँड रिटायर्ड आहेत आर्मी, एअरफोर्स, त्यांच्यासाठी त्यांच्या पाल्यासाठी 20% जागा आहे आणि जे सिव्हिलियन आहेत त्यांना 10% जागा आहे. म्हणजे आपण सामान्य शेतकरी नागरिक म्हणजे आपण डिफेन्समध्ये नाहीये, आपण व्यावसायिक आहोत, आपण शेतकरी आहोत, तर आपल्या पल्ल्यासाठी सिव्हिलियनमध्ये 10% जागा आहे. आता याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीमध्ये ह्या ज्या कॅटेगरी त्याच्यामध्ये परत OBC साठी 27% जागा, SC साठी 15% आणि ST साठी 7.5% जागा, अशा पद्धतीचं आरक्षण हे RMS साठी राहतं. गेल्या वर्षी काही ओपन कॅटेगरी म्हणून अशा एवढं हे आरक्षण असताना पण काही विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे पेपर कव्हर केलेले आहेत आणि सिलेक्शन पण विद्यार्थ्यांचं होऊ शकतं, फक्त तयारी ही चांगल्या पद्धतीची पाहिजे विद्यार्थ्याची. तर मुलींना याच्यामध्ये 10% जागा याच्यामध्ये मुलींना आहेत.
यासाठी आता आपला फॉर्म कसा भरायचा आहे, तो फॉर्म कसा भरायचा आहे, त्याची वेबसाईट काय आहे, हे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याची वेबसाईट मिळून जाणार आहे. त्यावेळेस आपण क्लिक करून ही वेबसाईट आपल्याला मिळून जाणार आहे. तर Rashtriya Military School, सैनिक स्कूल आणि येणाऱ्या नवोदय विद्यालय या सगळ्यांचीच आपली लाईव्ह क्लासेस बॅचेस रात्री 7:30 ते 9:30 दरम्यान चालू आहे. युट्यूबला आपण MSK sir आपला लाईव्ह क्लासेस या सेक्शनमध्ये जावा, तिथं आपल्याला लाईव्ह क्लास पण पाहायला मिळतील. आता आपण बघूया की हा फॉर्म कसा भरायचा आहे. यासाठी आपण आलेलो आहे गुगल सर्चवरती आणि आपण टाकलेलं आहे की RMS exam form असं आपण सर्च करत आहोत. तर आपल्याला लिंक या ठिकाणी आलेले आहे NEIT Delhi centre, याच्यावरती आपण आलेलो. तर आपण आलो RMSच्या वेबसाईटवरती. याच्यामध्ये दिसते online application for Rashtriya Military School 2026-27. त्यामध्ये स्टार्टिंग डेट दिली त्यांनी 10/9 म्हणजे 10 सप्टेंबर आणि 9 ऑक्टोबर पर्यंत आपण हा फॉर्म भरू शकता. तो यासाठी आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर ऍडमिशन या निळ्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिले application fee to apply in Rashtriya Military School. तर ऍप्लिकेशन फी किती आहे फार महत्वाचं आहे, आपण ऍप्लिकेशन फी पाहूया. याच्यामध्ये दिसते आपल्याला की जनरल OBC आणि OBC NCL सगळ्यांना 680 रुपये फी आहे विथ GST. SC ST कॅटेगरीला 340 रुपये फी आहे आणि जे किल इन ऍक्शन या कॅटेगरीमध्ये आहे त्यांच्यासाठी 300 रुपये फी आहे फॉर्म भरण्यासाठी. तर आता आपल्याला खाली आल्यानंतर या ठिकाणी दिसते इन्स्ट्रक्शन्स काय काय आहेत फिलिंग करण्यासाठी. तर त्याचबरोबर आपल्याला न्यू युजर रजिस्ट्रेशन या ठिकाणी दिसतंय, तर आपण न्यू युजर रजिस्ट्रेशन मध्ये जाणार आहे, पण त्याच्या अगोदर आपण इन्स्ट्रक्शन कोणकोणत्या आहेत आपण ते पाहूया. तर फॉर्म भरण्यासाठी आपल्याला दिसतंय की एक ऍक्टिव्ह मोबाईल नंबर म्हणजे पाहिजे, तिथं आपण फिल करण्यासाठी आपला एक ईमेल ID पाहिजे, त्याचबरोबर विद्यार्थ्याचा फोटो पाहिजे पासपोर्ट साईज, त्याची दिली आपल्याला विड्थ 3.5 बाय 4.5 अशा प्रकारचा हा फोटो असला पाहिजे. हा फोटो जो आहे तो JPG फॉर्मॅटमध्ये आपल्याला अपलोड करायचा आहे फॉर्म भरत असताना, 50 KBचा हा फोटो पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्याची सिग्नेचरचा फोटो पाहिजे, 3.5 सेंटीमीटर बाय 1.5 सेंटीमीटर या साईजमध्ये हा JPG किंवा JPG फॉर्मॅटमध्ये हा विद्यार्थ्याच्या सहीचा फोटो पाहिजे. त्यानंतर जर विद्यार्थ्याला आपण कास्ट सर्टिफिकेटमध्ये जर लागत असेल, म्हणजे जर समजा कॅटेगरीमधून असेल OBC SC ST, तर त्याप्रमाणे त्याचं कॅटेगरी सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचं आहे. त्याची फाईल साईज 250 KB PDF फॉर्मॅटमध्ये. जर आता पॅरेंट किल इन ॲक्शन या कॅटेगरीमध्ये विद्यार्थी असेल तर त्याला पण त्याचं सर्टिफिकेट जोडायचं. Then payment करण्यासाठी online payment system, credit card किंवा नेट बँकिंगवर ह्या सुविधा आपल्यापाशी पाहिजेत. तर आता आपण आलो new user registration. New user registration आल्यानंतर ना आपल्याला दिसतं इथं कॅन्डिडेट्स नेम, विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर ना फादर्स नेम इथं टाकायचं आहे, मदर्स नेम इथं टाकायचं आहे, मोबाईल नंबर,
ईमेल ID आणि बाकी सर्व माहिती आपल्याला व्यवस्थित टाकायची आहे. मोबाईल नंबर सेट का टाकायचा आहे, ईमेल ID व्यवस्थित असला पाहिजे. पासवर्ड आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे, हा लिहून घेतला पाहिजे. परत लॉग इन करताना पासवर्ड आपल्याला लागणार आहे. आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला मोबाईलवरती OTP येणार आहे. मोबाईलवरती जो OTP आला आहे तो जर आपण एकदम फायनली टाकला तर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन कंप्लीट होणार आहे. आणि रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्या झाल्या तुम्हाला एक रजिस्ट्रेशन ID पण मिळणार आहे. हा रजिस्ट्रेशन ID घेऊन आणि आपण जो पासवर्ड सेट केला तो घेऊन आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन नावाचं ऑप्शन रजिस्ट्रेशन नंतर येणार आहे. आता रजिस्ट्रेशन ID आपल्याला लॉग इन रजिस्ट्रेशन नंतर मिळालेला आहे. त्यासाठी आता आपण लॉग इनवर आले. लॉग इनमध्ये रजिस्ट्रेशन ID, password आणि खाली दिलेला कॅप्चा हे टाकायचं आहे आणि हे टाकल्यानंतरनं आपल्याला लॉग
तर रजिस्ट्रेशन ID, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे विंडो आलेले आहे. त्यामध्ये दिले fill up application, edit application आणि व्ह्यू प्रिंट ॲप्लिकेशन 3 स्टेपमध्ये आहे. तो दिलेला आपल्याला समरी, त्याच्यामध्ये फिल ॲप्लिकेशन दिले, नंतर स्टेप 1, स्टेप 2, 3 आणि नंतर प्रिंट करायचं लास्ट. तो पहिल्यांदा आपण जाऊया फिलअप ॲप्लिकेशनवर क्लिक करूया. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला क्लास 6साठी भरायचं आहे, then mother's name, बाकी सर्व माहिती आपल्याला टाकायची, आधार कार्ड टाकायचं आहे, जेंडर टाकायचं आहे, पॅरेंट कॅटेगरी कोणती आहे फार महत्त्वाचं आहे. जर आपण सिव्हिलियन असेल तर सिव्हिलियन टाकायचं आहे, सामान्य नागरिक, डिफेन्सचा आपला काही संबंध नाही आहे तर सिव्हिलियन टाकायचं आहे. डिफेन्समध्ये असेल तर मग कोणताही त्याप्रमाणे सिलेक्ट करायचं आहे, डिफेन्स ऑफिसर ऑर GCOR. त्यानंतर कॅटेगरी, त्यातनं OBC general open असेल तर जनरल आणि OBC select करायचं आहे. OBC असेल तर OBCच आहे आणि ओपन असेल तर जनरल आहे. त्यानंतर OBC NCL एक आहे स्पेशली नॉन क्रिमिलेयर, आणि SC आणि ST जे काय आपण तो हे करू शकतात ते सिलेक्ट करायचे. डेट ऑफ बर्थ, ॲड्रेस टाकायचा आहे, सिटी टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. इथे तुम्हाला एक्झामिनेशन जे सेंटर आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आता एक्झामिनेशन सेंटर आता आपल्याला जे आहे महाराष्ट्रामध्ये, जसं आपलं पुणे, तर पुणे हे महाराष्ट्रामधून आहे. दुसरं सेंटर आपल्या ठिकाणी तर दिसत नाही आहे, त्याच्यामुळं महाराष्ट्रामधून आपल्याला पुणे सेंटर सिलेक्ट करायचं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. तर तुम्ही दुसरं केलं तर तुम्हाला बाहेरच्या राज्यामध्ये पेपर देण्यासाठी जावं लागेल. तर दुसरं सेंटर आपण आपल्या जवळचं कुठलं आहे, आता समजा कर्नाटक जवळ आहे किंवा आंध्र प्रदेश जवळ आहे, ज्या पद्धतीने जवळ आहे तेच शहर सिलेक्ट करायचं दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा पण तेच. तर मोस्टली तुम्ही लवकर फॉर्म भरला आणि पुणे आपण सिलेक्ट केलं तर सगळ्यांना पुणे मिळून जाणार आहे. किंवा काही जण बाउंड्रीला असतील, राज्याच्या शेजारी दुसऱ्या असतील जवळ, तर ते तिकडचं पण सिलेक्ट करू शकतात. सुरुवातीला जे फर्स्टला होणार आहे तेच मिळणार आहे, पण ज्यांनी फॉर्म उशिरा भरतील त्यांना सुद्धा पुणे एका दिवस मिळू शकत नाही, त्यांना बाहेर जावं लागेल 2 नंबर 3 नंबरला. त्यानंतर आपल्या इथं ॲप्लिकेशन फी डिटेल दिलेलं आहे, I agree म्हणायचं आहे, बाकी सर्व इथं माहिती भरायची आहे. पुढं स्टेप 2ला आपल्याला जाऊन येतं म्हणजे एकदा करेक्शन चेक करायचं, ह्या आपली सगळी माहिती बरोबर आहे का सगळी चेक करायचे आहे. अशा प्रकारे आपण स्टेप 1 कंप्लीट केलेले. आता आपल्याला जायचंय स्टेप 2ला. तर स्टेप 2 मध्ये आपल्याला दिसते, आपल्याला ही जी माहिती आहे त्याच्यामध्ये अपलोड करायचा आहे फोटोग्राफ. इथं आपल्याला फाईल सिलेक्ट करायची, फोटोग्राफ अपलोड करायचा आहे, सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्यानंतर preferred choice school for admission लक्षात घ्या. तर या ठिकाणी जे 5 RMS school आहेत यापैकी कोणत्या RMSला आपल्याला प्रिफरन्स द्यायचा आहे, तर हे फार महत्त्वाचं आहे. हे पण की जे आपल्याला द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला आपलं वाटतंय की अजमेर, बेळगाव, बेंगलुरू, ढोलपुरी यातलं कुठलं RMS आपल्याला प्रिफर करायचं. जवळच्या कुठलं क्वालिटी असं काही नाही, सगळे चांगले आहेत, क्वालिटीचे आहेत. त्यामुळे जे आपल्याला जवळून आहे किंवा जे आपल्याला वाटते योग्य त्या पद्धतीने आपण हे सिलेक्ट करू शकता. जे 5 महत्त्वाचे RMS school आहेत ते आपण सिलेक्ट करू शकता.
त्यानंतर प्रिफर्ड चॉईस फॉर हॉस्पिटल आहे. समजा याच्यामध्ये आपलं सिलेक्शन झालं तर त्याची जी मेडिकल फिटनेस टेस्ट होतो मुलांची, ते कुठं आपल्याला घ्यायची, तर ते पण हॉस्पिटल आपला पुण्याचं हॉस्पिटल आपला मुंबईचं आहे ते पण मिळणार आहे, पुण्याचं आहे ते पण मिळू शकतं, तर ते आपण सिलेक्ट करायचं आणि बाकीच्या ऑप्शनमध्ये आपण दुसरे कुठलेही ऑर्डर टाकू शकता. आणि स्टेप 2ला जायचे. स्टेप 2ला मात्र आपण ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस आपला पेमेंट करायचं आहे, जे काय आपण कॅटेगरीनुसार भरले. तो अशा पद्धतीने राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचे फॉर्म ओपन झालेले आहेत. आपण हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या, फॉर्म लवकर भरा म्हणजे तुम्हाला पुणे सेंटर मिळणार आहे. फॉर्ममध्ये भरायच्या अगोदर पण याची कल्पना करून घ्या की एक एक्झामचा अनुभव घेणं हे पण फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला तुमच्यामध्ये किती रिझर्वेशन आहे फार महत्त्वाचं आहे. डिफेन्समध्ये असाल तर रिझर्वेशन जास्त आहे आणि संधी पण मोठी, नसेल तर तुम्ही एक संधी म्हणून, एक अनुभव म्हणून पण बघू शकता या परीक्षेकडं. कारण बरेचसे विद्यार्थी खूप चांगली तयारी करतात, त्यांच्यासाठी ते खूपच मोठी संधी आहे. कारण सैनिक स्कूलच्या बरोबरीने व त्यापेक्षा बेटर काही ठिकाणी या 100% आर्मी मिलिटरी स्कूल जे आहे ते काम करत आहेत. याच्यामध्ये आपण फॉर्म भरताना जे बोललेलो आहे त्याच्यामध्ये 3 स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना सेंटर चुकू नका, सेंटरमध्ये आपलं व्यवस्थित अगोदर जे आपलं पुणे सेंटर आहे ते भरा, नंतर बाकीचे ऑप्शन द्या. या पद्धतीने तुम्ही जर फॉर्म भरला तर मिलिटरी स्कूलचा एक बेस्ट अनुभव आपल्याला मिळणार आहे. आणि ह्या मिलिटरी स्कूलची जी एक्झाम आहे डिसेंबरमध्ये असते, त्यावेळेस मी स्वतः त्या ठिकाणी मिलिटरी स्कूलचे जे काही एक्झाम असतात त्यावेळेस त्या सेंटरला आपले विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रामधून येतात, कारण आपल्या ऑनलाईन माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामधून मुलं तयारी करतात. त्यावेळेस पण तिथं आपली भेट होत असते. भेटूया आपण मिलिटरी स्कूलच्या एक्झामच्या वेळेस आणि नंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पण भेटूया. बाय सर्वांना.